विदर्भाची सांस्कृतिक राजधानी म्हणून अमरावतीची ओळख आहे. विदर्भाचे दोन भाग पडतात, एक झाडीपट्टी आणि दुसरे वर्हाड. ढोबळमानाने पाहिलं तर नागपूर विभाग झाडी आणि Amravati विभाग म्हणजे वर्हाड. या वर्हाडातील सर्वात मोठं, संपन्न आणि गजबजलेलं शहर म्हणजे Amravati. पूर्वी अमरावतीला उमरावती हे नाव होते. हे नाव आपल्याला जरा वेगळं आणि आजच्या पिढीला विचित्र वाटू शकते. मात्र वैभवशाली अशा अमीर उमराव यांचे निवास म्हणजे उमरावती शहर होते. मराठे, निजाम आणि इंग्रज या तीन राज्यकर्त्यांना कर देणाऱ्या संपन्न आणि समृद्ध अशा उमरावती शहरावर खंडणीसाठी इतिहासात एकदा पेंढाऱ्यांनी हल्ला चढवला होता. त्याच हल्ल्याविषयीची हकीकत आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी समीक्षा Khade Bolवर आपले स्वागत करते. 18व्या शतकात Amravati शहर हे आर्थिकदृष्ट्या अत्यंत संपन्न शहर होते, आजही आहे. Amravati शहराच्या प्रगतीला कारणीभूत ठरले होते हैदराबाद ते इंदोर आणि हैदराबाद ते जबलपूर व्हाया नागपूर हे दोन महामार्ग. उत्तर आणि दक्षिण भागात चालणाऱ्या व्यापाराचे मध्यवर्ती ठिकाण म्हणजे उमरावती. त्यामुळे उमरावती ही व्यापाराची होलसेल बाजारपेठ बनली होती. व्यापाऱ्यांना धंद्यासाठी भांडवलाची गरज पडायची. त्यांना भांडवल पुरवणाऱ्या सावकारी पेढ्यांची म्हणजे त्या काळातील बँकांची संख्या मोठ्या प्रमाणात Amravati शहरात वाढली होती. व्यापारात झालेल्या नफ्याची सोन्यात गुंतवणूक व्हायची, त्यामुळे शहरात सोन्याचा बाजार सुद्धा आकार घेत होता. आजही अमरावतीचा सराफा बाजार प्रसिद्ध आहे. उमरावती परिसरातली शेती ही कापसासाठी अत्यंत उपयुक्त होती. त्यामुळे या परिसरात गुणवत्तापूर्ण कापसाचे उत्पादन व्हायचे. त्यामुळे हळूहळू कापसाचा व्यापार वाढत चालला होता. आजही अमरावतीतील कॉटन मार्केट प्रसिद्ध आहे. अशा आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या शहरावर चोर दरोडेखोरांची नजर पडली नाही तर नवलच. तसेच छोटे मोठे उपद्रव, लुटालूट नेहमी सुरू असायची. त्या काळात पेशवा आणि निजामात झालेल्या करारानुसार उमरावती शहरावर नागपूरकर भोसले आणि निजामाची संयुक्त सत्ता होती. उत्पन्नामध्ये भोसले 60% आणि निजामाचा 40% वाटा होता. परंतु शहराची सुरक्षा व्यवस्था मात्र अत्यंत तकलादू होती. इथे निजामाच्या सैनिकांची नाममात्र तुकडी तैनात होती. पुढे इंग्रज सैन्याशी भोसले आणि शिंदे यांच्या संयुक्त फौजांची लढाई वर्हाडातल्या अडगाव येथे. या सर्व धामधुमीच्या परिस्थितीची माहिती तत्कालीन लुटारू म्हणून कुप्रसिद्ध असलेल्या पेंढाऱ्यांना त्यांच्या हेरांनी पुरवली होती आणि पेंढाऱ्यांचा तत्कालीन प्रमुख चित्तू पेंढाऱ्याची वक्रदृष्टी उमरावती शहराकडे वळली. ठग आणि पेंढारी हे पूर्वीचे भाडोत्री सैनिक होते. त्याही पूर्वी ते शेतकरी होते. त्यांचा इतिहास वेगळ्या व्हिडिओत पाहू. वेगवेगळ्या सरदारांच्या सैन्यात शत्रुपक्षाच्या लुटीत हिस्सा मिळण्याच्या अटीवर ते लढायचे. अगोदर हे फक्त मुघल साम्राज्यात होते, पण नंतर शिंदे आणि होळकर सारख्या मराठा सरदारांच्या सैन्यात सुद्धा पेंढाऱ्यांचा समावेश होता. पुढे इंग्रजांची सत्ता जसजशी वाढत गेली तसतसे त्यांनी सरदारांच्या पदरची फौज कमी करणे सुरू केले. पेंढाऱ्याची सेवा संपू लागली. त्यामुळे पेंढाऱ्यांनी आपली स्वतंत्र फौज उभी करून शक्य तिथे स्वतंत्रपणे लुटालूट सुरू केली.
जो सरदार पेंढाऱ्यांना आपल्या रियासतीत आसरा द्यायचा त्या रियासतीत लुटमार न करण्याचा करार पेंढारी करायचे. पेंढाऱ्यांच्या एका टोळीचा तत्कालीन प्रमुख चित्तू पेंढारी माळव्यातून 3000ची फौज घेऊन वर्हाड प्रांताकडे निघाला. चित्तू पेंढाऱ्याच्या या मोहिमेची हकीकत फिलिप मेडोज टेलर या इंग्रज अधिकाऱ्याने लिहिलेल्या कन्फेशन ऑफ ए ठग या पुस्तकात सविस्तर लिहिलेले आढळून येते. दसरा उत्सव साजरा झाल्यानंतर 5000 घोडेस्वार असलेली फौज माळव्यातून निघाली. नर्मदा नदी पार केल्यावर या फौजेचे दोन भाग करायचे आणि दोन वेगवेगळ्या दिशेने लूटमार करण्यासाठी निघायचे असे ठरवण्यात आले. मध्य प्रदेशात हांडिया गावाजवळ पेंढाऱ्यांनी नर्मदा नदी ओलांडली. तेथे पेंढाऱ्यांनी फौजेचे दोन भाग केले. एक तुकडी भिकू पेंढाऱ्याच्या नेतृत्वात नर्मदा नदीच्या पूर्वेकडे निघून गेली आणि दुसरी तुकडी चित्तू पेंढाऱ्यासोबत वर्हाडाकडे निघाली. त्यावेळी इंग्रजांची एक पलटण पेंढाऱ्यांच्या मागावर होती. तापी नदीच्या काठी एका मैदानावर पेंढारी आराम करण्यासाठी थांबले असताना इंग्रजांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. चहूकडे हल्लकल्लोळ माजला. इंग्रज फौजेकडे छोटेखानी तोफा आणि आग ओकणाऱ्या बंदुका होत्या. त्यामुळे त्यांच्यासमोर पेंढाऱ्यांचा निभाव लागेना. मग पेंढाऱ्यांनी इंग्रज फौजेला चकवून पलायन केले. इतस्ततः पसरलेले पेंढारी तापी पार करून पुन्हा एकत्र आले आणि सातपुड्याच्या जंगलात घुसले. सातपुड्याच्या निबिड अरण्यात 3 दिवस आराम करून पेंढारी पुन्हा निघाले. एलिचपूर म्हणजे आजच्या अचलपूरच्या पूर्वेकडून त्यांनी वर्धा नदी ओलांडली. अचलपूरला वळसा घालून जाण्याचे कारण म्हणजे तिथे इंग्रजांची तात्पुरती छावणी होती. रस्त्यातले सर्व खेडेपाडे निर्मनुष्य झाले होते, कारण पेंढाऱ्यांच्या टोळधाडीची बातमी गावांपर्यंत पोहोचली होती. प्रतिकार नसलेले सालबर्डी, तिवसासारखे छोटे मोठे खेडे लुटत पेंढाऱ्यांनी प्रचंड रसद धनधान्य गोळा केले. Amravati शहर हे महत्त्वाचे ठाणे असल्यामुळे तिथे प्रचंड प्रतिकार होण्याची शक्यता होती. पेंढारी अमरावतीच्या परिसरात पोहोचले. त्यावेळी नुकतीच Amravati शहरावर निजामाची पूर्ण सत्ता आली होती. शहराच्या रक्षणाकरता निजामाचे तुटपुंजे सैनिक होते. इंग्रजांचे जवळचे लष्करी ठाणे एलिचपूर येथे होते. अमरावतीच्या व्यापाऱ्यांनी तातडीने चिठ्ठी पाठवून इंग्रजांची मदत मागितली, पण तिथे सुद्धा सैनिकांची संख्या कमी असल्यामुळे मदत पोहोचू शकली नाही. चित्तू पेंढाऱ्याने अंदाज घेण्याकरता काही निवडक पेंढाऱ्यांना शहरात घुसवले. त्यांनी शहरात उपद्रव सुरू केला. निजामाच्या सैनिकांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण पेंढाऱ्यांसमोर तो निष्फळ ठरला. शेवटी निजामी सैनिक शहरवासियांना वाऱ्यावर सोडून पळून गेले. दिवसभर लुटालूट करून पेंढारी मुक्कामावर परत गेले. त्या रात्री Amravati शहरातील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन आपला निरोप चित्तूकडे पाठवला. पेंढाऱ्यांनी किती खंडणी पाहिजे ते सांगावे आणि खंडणी घेऊन शहराचा विध्वंस न करता निघून जावे. चित्तू पेंढारी विनासायास मिळणारी खंडणी पाहून खुश झाला. इंग्रजी सैन्य येण्या अगोदर इथून पलायन करता येईल म्हणून चित्तूने तात्काळ प्रस्ताव मान्य केला. खंडणीचा निश्चित आकडा तर बाहेर आला नाही, पण नंतर इंग्रजांना मिळालेल्या माहितीनुसार त्या काळात 7 लक्ष रुपयांची खंडणी अमरावतीच्या व्यापाऱ्यांनी वर्गणी करून चित्तू पेंढाऱ्याला दिली होती.
पेंढाऱ्यांनी तीन बलाढ्य राजकीय सत्ता केंद्रांना चकवून Amravati शहरातून खंडणी नेली. पेंढारी निघून गेल्यानंतर निजामाच्या ठाणेदाराने निजामाला बनावटी पत्र लिहिले. पेंढाऱ्यांशी निजाम सैनिकांनी प्राणपणाने केलेल्या संघर्षामुळे पेंढारी पळून गेले. या हल्ल्यानंतर Amravati शहराला परकोट बांधण्याची मंजुरी निजामाकडून मिळाली. आजही हा परकोट बऱ्याच ठिकाणी मोठ्या डौलात उभा आहे. पुढे इंग्रजांनी या टोळीतला एक अमीर अली नावाचा पेंढारी जिवंत पकडला. त्याने सांगितलेल्या हकीकतीवरून हा सर्व घटनाक्रम उघडकीस आला. फिलिप मेडोज टेलर या इंग्रज अधिकाऱ्याने लिहिलेलं पुस्तक कन्फेशन ऑफ ए ठग या पुस्तकात या घटनेचा उल्लेख सापडतो. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि यासंबंधी अजून काही माहिती असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तेव्हाचे म्हणजे 18व्या शतकातले 7 लाख रुपये म्हणजे आताचे किती रुपये होतील ते सुद्धा सांगा. आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे Khade bol चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.